परमार्थहानोव्हे लेकूरच्या गोष्टी, परमार्थहानोव्हे लेकूरच्या गोष्टी, परमार्थ परमार्थहानोव्हे लेकूरच्या गोष्टी, परमार्थहानोव्हे लेकूरच्या गोष्टी. तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी अनुताप. दगडा होणे जीव करावा कठीण, दगडा होणे जीव करावा कठीण, दगडा होणे जीव करावा कठीण. तेथे व्हावे पोटी, तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी अनुताप, तेथे व्हावा पोटी. अंतरिचा सीन सांडोनिया, अंतरिचा सीन सांडोनिया, अंतरिचा सीन सांडोनिया, अंतरिचा सीन सांडोनिया, अंतरिचा सीन सांडोनिया. दगडा होणे जीव करावा कठीण, दगडावनी जीव करावा कठीण, दगडावनी जीव करावा कठीण. अंतरिचा अंतरिचा शीन सांडोनिया, अंतरिचा अंतरिचा दगडावनी जीव करावा. मृत्यू झाली त्याची सोडावी ती आस, मृत्यू झाली त्याची सोडावी ती आस. मृत्यू झाल्यानंतर ज्या मनुष्याची आस आपण सोडून देतो की बाबा मन्मथ स्वामीला जाता जाता देवाला गालबोट लागला असं नाही, त्या माऊलीचं काहीतरी पुण्य असल्यामुळं ती मन्मथाच्या वाटेने जात असताना, शिवनाम गात गात जात असताना त्या माऊलीचा देहांत झाला. नव्हे नव्हे तिचा देहांत झाला असं आपण म्हणायला नको आहे, ती त्या ईश्वर चरणी लीन झाली. तर असं पुण्य करावं लागतं. जसं आपण रोटेबाईची आपल्या मंडळातल्या एका स्त्रीची आपण आशा सोडलो, त्या पद्धतीनं संसाराचं संसाराचं ध्यान आपण सोडलं पाहिजे आणि परमार्थ केला पाहिजे. परमार्थ एक असा आहे, लहान लेकराचा खेळ हे परमार्थ नाही, लेकराच्या गोष्टी ह्या परमार्थ नाही. परमार्थ करत असताना अगदी मन लावून स्वच्छ निर्मळ मनानं आपण परमार्थ केलं पाहिजे, आळस कुठं सुद्धा केलं नाही पाहिजे, असं ह्या अभंगातलं म्हणणं आहे. कार्तिकी पौर्णिमा निघाली आली की आपले पावलं मन्मथाकडे चालतात. पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले कपिलधारची वाट, पाऊले दर्शनाचे लागे ओढ, दर्शनाचे लागे ओढ, मना वाटे खंत. पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले कपिलधारची वाट, पाऊले निघाले मन्मथाची वाट. दर्शनाचे लागे ओढ, दर्शनाचे लागे ओढ, मनोहुर हुर. पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले मन्मथाची वाट, पाऊले निघाले कपिलधारची वाट. त्याच पद्धतीनं कार्तिकी पौर्णिमा आल्यानंतर आपल्याला मन्मथ स्वामीच्या मार्गाने जाण्यासाठी अगदी नदी ओहळ जसे येतात, नाल्या छोटे छोटे नाल्या जसे येऊन समुद्राला भेटतात, त्याच पद्धतीने सगळ्या काही दिंड्या एकत्र येऊन अगदी लोखंडी सावरगाव आणि खडी केंद्राला एका ठिकाणी ह्या दिंड्या होतात आणि भव्य अशी यात्रा मन्मथाची भरते. म्हणून आपण भजन करत असताना माझं म्हणणं एकच आहे की भजन करत असताना मृत्यू झालेल्या माणसाची जसं आपण आशा सोडतो तसे ह्या संसाराची थोडी तरी सोडा आणि भजनाला लागा, मन लावून भजन करा, एवढंच म्हणायचं. मृत्यू झाले त्याची सोडावी ती आस, मृत्यू झाले त्याची सोडावी ती आस, मृत्यू झाले तैसे व्हाऊ दास संसाराचे, तैसे व्हाऊ दास संसाराचे, तैसे व्हाऊ दास संसाराचे, तैसे व्हाऊ दास संसाराचे, तैसे व्हाऊ दास संसाराचे.
तैसे व्हा उदास, तैसे व्हा उदास, तैसे व्हा उदास, तैसे व्हा उदास, तैसे व्हा उदास. म्हणून जीव करावा कठीण, स्वतःहून जीव करावा कठीण.